मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील सुंदर असा छोट्या ओढ्याला लागून असलेला plot पाहण्यासाठी. डेव्हलपसाठी तुम्हाला जर एक मोठा plot पाहिजे असेल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. आजचा आपला plot हा टोटल 19 एकरचा असून या पूर्ण property ची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व property चे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व property चे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. मित्रांनो, मुख्य डांबरी रस्त्यापासून फक्त 50 मीटरवर आजचा आपला plot आहे. आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी अधिकृत रस्ता उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, वाडी वस्तीजवळ हा plot तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या plot ला लागून या ठिकाणी ओढा आहे, यालाच या ठिकाणी एक धरण मंजूर झालं आहे, त्याचं बांधकाम पूर्ण झालं आहे. आज उद्या ह्या ओढ्याला बारमाही पाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच ओढ्याला लागून या ठिकाणी एका शेतकऱ्याने मोठं तलाव बनवलं आहे, मोठी विहीर बनवली आहे, ज्या पाण्याचा वापर ते 100 एकरला करतात आणि टोटल 100 एकरला त्या plot चं पाणी या ठिकाणी पुरतं. सिंचनाखाली हा घेतलेला plot आणि त्यामध्ये त्यांनी आंबा काजूची सुंदरशी बाग फुलवली आहे. तसेच मित्रांनो, या पाण्याचा वापर करून तुम्ही या ठिकाणी आंबा काजूची बाग फुलवू शकता. आजच्या आपल्या plot पासून जवळपास या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. 1 किंवा 2 पोल टाकल्यास तुम्हाला बारमाही या ठिकाणी लाईट कनेक्शन मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी मध्ये ओढा आहे, ज्याला या ठिकाणी ब्रिज मंजूर झाला आहे. सदरच्या plot ला जाण्यासाठी या ठिकाणी हा रोड अधिकृत आहे. तर नक्कीच सुंदर असा plot आहे. थोडासा सरकता आणि बहुतांश असा सपाट मिक्स हा plot आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी प्लांटेशनसाठी plot पाहिजे असेल, मोठा plot पाहिजे असेल आणि बजेटमधला plot पाहिजे असेल तर नक्कीच या plot चा तुम्ही विचार करू शकता. आजचा आपला plot हा 19 एकरचा असून रिसेल property आहे, सिंगल ओनर ही property आहे. म्हणजे स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी आजची ही शेतजमीन तुम्हाला मिळणार आहे. आणि बहुतांश भाग हा सपाट तुम्हाला मिळणार आहे. टोटल पूर्ण मातीचा plot आहे. तुम्हाला या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे, रस्ता उपलब्ध आहे. पाण्यासाठी तुम्ही इथे विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला 10 फुटावर पाणी आहे. समोर एक मोठं तळ आहे, 100 एकर ज्यांची property आहे त्या शेतकऱ्याने या ठिकाणी एक तलाव बनवला आहे आणि ते पाण्याचा ते वापर करतात आणि पूर्ण 100 एकरला त्या पाण्याचा ते वापर सध्या करत आहेत. 5 HPचा मोठा पंप त्यांनी त्या मोठ्या तलावावर, त्या विहिरीवर मोठ्या बसवला आहे आणि त्याच पाण्याचा वापर ते पूर्ण आपल्या शेतीला करतात. तुम्ही आजच्या plot मध्ये आंबा असेल, काजू असेल, नारळ असेल, सुपारी असेल, केळीची बाग असेल किंवा इत्यादी फळझाडं असतील, कोकम असेल, या ठिकाणी जांभूळ असेल, तुम्ही या ठिकाणी कुठल्याही कोकणी फळ झाडांची लागवड करून भरघोस असं उत्पन्न मिळवू शकता. तसेच तुम्ही बांबू लागवडही या ठिकाणी काही भागात करू शकता. त्यालाही सध्या चांगलं मार्केट आणि चांगला स्कोप या ठिकाणी कोकणात आहे, त्याचा या ठिकाणी वापर तुम्ही करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून डांबरी रस्ता STचा रोड फक्त 50 मीटरच्या अंतरावरती आहे. हाकेच्या अंतरावरती तुम्हाला समोर वाळाच्या पलीकडे वस्ती आहे. तुम्हाला या ठिकाणी शेतमजूर आजच्या प्लॉटमध्ये हमखास उपलब्ध होऊ शकतात असा हा plot आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये काही जंगली झाडं आहेत. तुम्हाला JCBच्या सहाय्याने ही झाडं काढावी लागतील आणि प्लांटेशनसाठी हा plot मोकळा करावा लागेल. पण सुंदर असा मातीचा plot तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहे. तुम्ही जर मोठा plot या ठिकाणी 15 ते 20 एकर plot शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला भेट देऊ शकता. मित्रांनो, plot हा मिक्स आहे, म्हणजेच पूर्ण टेबल plot नाही आहे. थोडा उतार आणि अर्धा भाग सपाट असा मिक्स plot आहे. साधारणतः 60 ते 70% हा सपाट आणि 30 ते 35% थोडा उतरता, पण सायकली म्हणजे नॉर्मल उतरता हा plot आहे. त्याला तुम्ही स्टेप बाय स्टेप या ठिकाणी करून त्यामध्ये लागवड करू शकता असा plot आहे. मोठा डोंगर नाही आहे आणि पूर्ण मातीचा plot या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला हा plot पाहायचा असेल तर दिलेल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून हा तुम्ही plot पाहू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या शेतजमिनीची किंमत मालकाने प्रति एकर 4 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच बजेटमधला plot आहे. दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी तुम्ही ह्या प्लॉटला भेट देऊ शकता. तसे मित्रांनो, konkanighar या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर property पाहता येतील आणि आमच्याकडून व्हेरीफाय करून ते परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी property घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.